आवाजच ऐकून तुम्हाला समजलंच असेल की चिवडा हा किती मस्त झालेला आहे. फराळाचा दिवाळीचा चिवडा आज आपण बनवणार आहोत आणि हा मस्तपैकी क्रिस्पी आणि ऑइल फ्री झालेला आहे. तर चला बनवूया. यासाठी एक किलो मी जाड पोहे घेतले आहेत. यांना व्यवस्थित चाळून साफ करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण एक एक किंवा दोन बटाटे घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, जर कोणाला टाकायचे असतील, पण याची टेस्ट खूप छान लागते आणि हे खूप क्रिस्पी आणि क्रंची लागतात. या यासारखे काप करून घ्यायचे आहेत सडपातळ. मी इथे स्लायझर वापरलेलं नाही आहे, जर तुम्ही वापरू शकता. मी इथे हाताने काप करून घेतले आहेत आणि त्यांना एक किंवा दोन वेळेस धुवून घेतलेले आहेत चांगल्या पाण्याने आणि ही पाणी आपण गाळून घेणार आहोत. पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यात अर्धा चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचे आहेत. अजून आपल्याला लागणार आहे इथं चना डाळ, जी भाजलेली चना डाळ डाळी भेटतात त्या ती एकशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. खोबरं घेतलेलं आहे एक कप, एक कप मी कढीपत्ता घेतला आहे. दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे कॉर्नफ्लेक्स मकीचे पोहे घेतले आहेत. लसूण घेतला आहे मी अर्धा कप, एक कप शेंगदाणा घेतला आहे. चला तर मग वळूया आता स्पायसेसकडे. तर मी इथे काश्मीरी तिखट घेतलं आहे, जे थोडं कमी तिखट असतं, आणि मी हे लाल तिखट घेतलं आहे जे जास्त तिखट असतं, ते सुद्धा मी चार चम्मच घेतलं आहे. पाच चम्मच मी घेतला आहे मीठ, हळद घेतली आहे मी पाच चम्मच आणि मी इथे मसाला घेतला आहे रेडीमेडवाला चिवडा मसाला, जो मी अर्ध पॅकेट घेतलेला आहे, जवळपास चार चम्मच होते. मी इथे रामबंधू म चिवडा मसाला यूज केलेला आहे, तर तो मी याच्यात अर्धा टाकलेला आहे. दहा मिनिट झालेले आहे, त्यामुळे आपण आता आधी बटाटा चेक करूया. ह्या बटाट्याच्या कापांना मस्तपैकी पाणी सुटलं आहे, ते पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. सर्व पाणी आपल्याला चांगलं दाबून वगैरे हिच्यातनं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा प्रकारे. आणि मग नंतर याला पसरट अशा भांड्यामध्ये किंवा कापडावरती प्लेटमध्ये कुठंतरी असं व्यवस्थित पसरवून आपण साईडला याला ठेवून देणार आहे. अशा प्रकारे मी हे पसरवून दिलेलं आहे आणि याला आता मी साईडला ठेवून देणार आहे, जेणेकरून त्याचं मॉइश्चर निघून जाईल. यात मी ॲड करते आहे एक लिटर तेल. मी गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. तेल तापत आहे तिथपर्यंत बटाट्याच्या कापांचा मी जे उरलेलं मॉइश्चर आहे ते पण निथळून घेते आहे, पूर्ण पुसून घेते आहे. मॉइश्चर फ्री आपल्याला पोटॅटो मिळणार आहे आणि ही पोटॅटो काप आहे ते खूप क्रिस्पी आणि क्रंची होणार आहेत.
चला तर मग तळायला सुरुवात करूया. सर्वात आधी एक छोटी प्लेट घ्यायची आहे. आपल्याला तीन चाळण्या लागणार आहेत. एक मोठी चाळणी जे आपण तळू ते टाकायला निथळायला तेल, आणि ही मीडियम गा चाळणी आहे ती आपल्या तेलामध्ये अशा प्रकारे ठेवणार आहे. आणि जी तिसरीवाली चाळणी आहे ते आपण हलवायला घेणार आहे, ती छोटीवाली आहे. तर मी इथे शेंगदाणे टाकले आहेत, तेल तापलं होतं, अशा प्रकारे ते परतवून घ्यायचे आहेत. आपल्या शेंगदाण्यांना व्यवस्थित असा ब्राऊन कलर येईल, त्याचा कलर चेंज होईल आणि ब्राउनिश कलर येईल डार्क, असे आपल्याला ते क्रंची करायचे आहेत. अशा प्रकारे आता हे झालेले आहेत. आता त्याला आपण काढूया. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि ते आपण आपल्या जी मोठी गाळणी ठेवली आहे त्यात आपण अजून तेल निथळायला त्यात ठेवून देणार आहे. नंतर आपण लसूण घेणार आहे आणि ते सुद्धा ब्राउनिश होईपर्यंत, चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळणार आहे. त्याचा कलर पूर्ण चेंज व्हायला हवा अशा प्रकारे हे झालेले आहेत. मग याला आपण सुद्धा व्यवस्थित निथळून काढून घ्यायचं आहे आणि च चाळणीमध्ये टाकून द्यायचं आहे, जेणेकरून तेल अजून निथळेल प्लेटमध्ये. नंतर अशाच प्रकारे आपल्याला खोबरंसुद्धा डार्क ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. अशा प्रकारे खोबरंसुद्धा झालेलं आहे, त्याला आपण काढून घेऊ आणि त्याचंही तेल आपण निथळून घेऊ त्या चाळणीमध्ये. नंतर आपले पोटॅटो चे काप आहेत ते आपण सुद्धा तळून घेणार आहोत. अशा प्रकारे त्यांना एक मिनिट मिनिटमध्ये हे काप व्यवस्थित होऊन जातात, कारण त्यांचं मॉइश्चर आपण काढून घेतलेलं असतं. थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे अजून तेल सोकणार नाहीत ते. गोल्डन होईपर्यंत असं तळायचं त्यांना. आणि हे तयार झाले आहेत आपले क्रिस्पी काप. याचा आवाजच खूप मस्त येतोय, क्रिस्पी आणि क्रंची. यालासुद्धा निथळायला ठेवून द्यायचं आहे. आणि मग नंतर आता आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना आपण खूप काळजी घ्यायची आहे, कारण तो खूप त तडकतो आणि तेल बाजूला उडलं जातं, त्यामुळे सावकाश टाकायचं हे. अशा प्रकारे आपण ही क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि मग नंतर हे साईडला ठेवायचं आहे तेल निथळायला, कारण त्या पानांमध्ये खूप तेल असतं, त्यामुळे आपण ते साईडला ठेवलं आहे. त्याचं तेल निथळतं तिथपर्यंत आपण इथं चना डाळ तळायला टाकलेली आहे. जी भाजलेली चना डाळ आहे ती ती होईपर्यंत आपलं तेल निथळून झालं आहे कढीपत्त्याचं, ते मी त्या सारणमध्ये टाकून दिलं आहे. आणि ही डाळ पण मी काढून चांगलं तेल निथळून त्यात टाकून दिलेलं आहे.
अशा प्रकारे हे सर्व तळून झालेलं आहे. आता आपण तळणार आहोत पोहे, त्यामुळे आपल्याला लागणार आहे मोठं भांडं. या प्रकारे मी एक घमली घेतलेली आहे मोठीवाली, त्यात आपण तळलेलं सर्व आता मिक्स करणार आहोत पोहे आणि ते. तर मी इथे मकीचे पोहे तळायला घेतलेले आहेत. या प्रकारे ते टाकताच लवकर फुलतात, लगेच फुलतात, त्यामुळे अशा प्रकारे त्यांचं तेल निथळून घेतलं आहे आणि ती घमलीमध्ये टाकून दिलेलं आहे. अशा प्रकारे मी सर्व मकीचे पोहे तळून घेतलेले आहेत आणि ते तेल निथळून घमलीमध्ये टाकून घेतलेले आहे. याच्यानंतर आपण तळणार आहोत पोहे. अशा प्रकारे पोहे टाकताच मस्त लवकर तळले जातात, त्यामुळे ते हळूहळू तळायचे, थोडंसं मीडियम फ्लेम ठेवायची जेणेकरून ते जळणार नाहीत पोहे. आपल्याला अशा प्रकारे पोहे तळून घ्यायचे आहेत. तीन ते चार बॅचेस आपल्याला अशा प्रकारे पोह्यांचे काढायचे आहेत आणि तळून टाकायचे आहेत. आणि मग मध्ये मध्ये आपल्याला अशा प्रकारे चिवड्यामध्ये तिखट, मीठ, हळद, चिवडा मसाला हे सर्व ॲड करायचं आहे मध्ये मध्ये आणि या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक पोह्याची बॅच काढायची. तीन ते चार बॅच झाल्या की ही जे मसाले आहेत ते ॲड करत राहायचे. आणि हे जे आपलं आधीचं मिक्सचर होतं शेंगदाणे, कढीपत्ता आणि ते ते पण याच्यात ॲड करून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याला तोडायचं अजिबात नाही, सावकाश मिक्स करायचे जेणेकरून ते चांगलं एकजीव होईल. अशा प्रकारे मी अजून तीन ते चार वेळेस पोहे तळून घेतलेले आहेत बॅचमध्ये आणि मसाला आणि तिखट वगैरे सगळं परत टाकत आहे आणि हे परत मी मिक्स करणार आहे व्यवस्थित, जेणेकरून हे सर्व एकजीव होईल. अशा प्रकारे मी हे तीन वेळेस मिक्स केलेलं आहे आणि सर्व मसाले मी जेवढे सांगितलेले आहेत तेवढे मसाले मी इथे यूज केलेले आहेत. आणि इथे माझं घमेली जी होती ती छोटी पडलेली होती, त्यामुळे मी ती चेंज केली आहे, कारण हे एक पोहे एक किलो पोह्यांचं प्रमाण असल्यामुळे ते कमी झालेलं होतं. या प्रकारे मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि हा मस्तपैकी क्रंची क्रंची झालेला आहे. इथं माझे सर्व मसाले संपलेत आणि हा मी फक्त आता मिक्स करत आहे. याला छानपैकी कलर आलेला आहे आणि याला मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी झालेला आहे. यात सर्व काहीच वातूळ झालेलं नाही आहे, सर्व मस्त क्रिस्पी झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर तुम्ही पण बनवा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा पण चिवडा कसा तयार झालेला आहे. आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल स्टार्टिंगला.